साक्री शिर्डी महामार्ग पुन्हा रक्ताने माखला, निष्पाप दाम्पत्याचा दुर्दैवी अंत. साक्री शिर्डी महामार्गावर सुरू असलेली अपघातांची मालिका थांबण्याचे नाव घेत नसून आज सकाळी साडेसातच्या सुमारास ढोलबारे गावाजवळ घडलेल्या भीषण अपघाताने पुन्हा एकदा प्रशासनाच्या उदासीनतेवर प्रश्नचिन्ह उभे केले आहे. येवल्याहून आपल्या मुलांना भेटून शाईन मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एफ अठ्ठावीस चाळीसने घरी परतत असताना मागून येणाऱ्या एका भरधाव वाहनाने जोरदार धडक दिली. या धडकेत मोटरसायकल नियंत्रणाबाहेर जाऊन समोरून येणाऱ्या पिकअप वाहन क्रमांक एम एच शून्य चार सी जी पासष्ट शहात्तर वर आदळली. या भीषण अपघातात नवापूर तालुक्यातील आमलीपाडा येथील संदीप दासू गावित वय पस्तीस व त्यांची पत्नी आशा संदीप गावित वय बत्तीस यांचा जागीच मृत्यू झाला. क्षणात होत्याचे नहोते झाले. दोन चिमुकल्या लेकरांचे डोळे कायमचे पोरके झाले. सुखी संसाराचे स्वप्न पाहणाऱ्या या दाम्पत्यावर काळाने घाला घातला. अपघाताची माहिती मिळताच परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. साक्री शिर्डी महामार्गावर यापूर्वीही अनेकांनी आपला जीव गमावला आहे. अपूर्ण रस्ता, दिशादर्शक फलकांचा अभाव, डिव्हायडर नसणे, धोकादायक वळणे आणि ठिकठिकाणी असलेले अपूर्ण धक्के हे अपघातांना आमंत्रण देत आहेत. वाहनधारकांचा जीव एवढा स्वस्त झाला आहे काय, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. रस्त्याचे काम पूर्ण न झाल्यामुळेच हे बळी जात असल्याचा आरोप होत असून संबंधित ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी ठाम मागणी वाहनधारक व स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. प्रशासनाने तरी आता जागे होऊन आणखी किती जीव जाण्याची वाट पाहणार, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. बी एन महान्यूजसाठी श्लोक भामरे.